ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या या एकशे पंचवीसाव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय तिसरा, श्लोक चौथा. न कर्मणाम नारंभा नैष्कर्म्यम पुरुषो अश्नुते न च संन्यसना देवसिद्धिं समधिगच्छते. मनुष्य कर्माचा आरंभ केल्याशिवाय निष्कर्मतेचाही अनुभव करीत नाही आणि कर्मांच्या केवळ त्यागाने सिद्धीलाही प्राप्त होत नाही. पहा, कर्मारंभ न केल्याने मनुष्यास निष्कर्म कर्मारंभ न केल्याने पुरुषास निष्कर्म होण्याचा अनुभव मिळत नाही. तसेच कर्माचा संन्यास घेऊन सुद्धा सिद्धी प्राप्त होत नाही. पहा, म्हणजे कर्म केल्याशिवाय निष्कर्मतेचा अनुभव होत नाही. आणि कर्माचा इथे म्हणतात संन्यसनात, संन्यास म्हणजे इथे म्हणून मी म्हटलं ना तुम्हाला की ह्याला कर्मसन्यास योग पण म्हटलेला आहे, कारण कर्माच्या संन्यासा कर्म सोडून दिलं. त्याच्या संदर्भात त्यांनी म्हटले की तो सिद्धीला प्राप्त होत नाही. ज्यांनी संन्यास घेतलेला आहे तो भगवान श्रीकृष्णांसारखा मोठा संन्यासी नाही, लक्षात घ्या कोणीही. संन्यासाचा सुद्धा इथे निषेध करतात भगवंत. खूप सूक्ष्मपणाने हे वाचण्यासारखं आहे सगळंच. काय म्हणतात? संन्यासाना देव सिद्धी नच संन्यसना देव सिद्धिम समधिगच्छति. संन्यास करणारा, संन्यास म्हणजे काय? संन्यास आपण बघू त्याच्यामध्ये. मी व्याख्या काय याची? कर्मयोगात कर्म करणे अत्यंत आवश्यक आहे, कारण निष्काम भावपूर्वक कर्म करण्यानेच कर्मयोगाची सिद्धी होते. पहा, जो पुरुष रो योगारूढ होऊ इच्छितो, आपल्या ठिकाणी समता आणू इच्छितो, त्याच्यासाठी निष्काम भावनेने, आता ही इच्छा ही समस्या आहे, लक्षात घ्या, सरेंडर होणं ह्या सगळ्या गोष्टींना आणि आपलं काम करत राहणं हा कर्मयोग आहे. त्याच्यासाठी निष्काम भावनेने कर्मयोगाच्या दृष्टीने कर्म करणे आवश्यक आहे. अरुरुक्षोर मुनेर्योगम कर्म कारणम उच्यते. जर त्याने कर्म केलेच नाही तर त्याला कसे समजणार की आपली सिद्धी आणि असिद्धीमध्ये सम आपण राहिलोय की नाही आणि आपण विचलित झालो होतो की नाही. विषय लक्षात घ्या, ज्यांनी काही केलंच नाही त्याला यशाचं काय आणि अपयशाचं काय. एक शेर आहे याच्यामध्ये की गिरते है शेर सवार मैदाने जंग में, वो बुजदिल क्या गिरेंगे जो घुटनों के बल चलते हैं. जो आधीच गुडघ्यावर रांगत चाललाय तो घोड्यावरून पडण्याची शक्यता आहे का? तो बसलाच नाही घोड्यावर, तो कसं पडेल घोड्यावरून? अशा अर्थाची ती तो शेर आहे. तर हे समजून घेतलं पाहिजे इथे की जर तुम्हाला सिद्धी होणार आहे की असिद्धी होणार आहे, त्याची अनुभूती नेमकी काय होणार आहे हे कर्म केल्याशिवाय कळू शकत नाही. त्यामुळे योग कर्म केल्याशिवाय साध्य होऊ शकत नाही. मग तुम्ही भक्त असा किंवा ज्ञानी, हे लक्षात घेतलं पाहिजे. या ठिकाणी संन्यसन म्हणजे संन्यास नावाचा शब्द, ते संन्यास म्हणतात, तर त्या संन्यास काय आहे किंवा संन्यास काय आहे हे आपण बघू. एकतर स हा शब्द न्यासासह अशा अर्थाने येतो. दुसरा स हा शब्द सहा या आकड्याचा सुद्धा वाचक आहे. आपण हे समजून घेतलं पाहिजे. तर सहन्यास म्हणजे काय, कशाचा न्यास केलेला आहे नेमका? तर पाच आपल्याकडे जे सहा रिपू मांडलेले आहेत, लक्षात घ्या, षड रिपू ज्यांना म्हणतात. अध्यात्मामध्ये, आध्यात्मिक प्रगतीमध्ये जे अडथळा करतात त्यांना रिपू किंवा शत्रू म्हटलेला आहे. काम, क्रोध, मद, मोह, लोभ आणि मत्सर. या व्यतिरिक्त आणखीन दोन आहेत, भय आणि अनुराग, आकर्षण. भय आहे पण त्यांच्याबद्दल आपण बोलायला नको. आता या सहा गोष्टींचा न्यास करणारा म्हणजे काय? या सहा गोष्टींच्या नियंत्रणात नसलेला, ते सगळं समप्रमाणात आहे आणि जिथे जसं पाहिजे तितकंच त्याचा तो वापर करतो, नाही तर तो शांत राहतो. त्याला मत्सर आहे की नाही असं वाटावं, त्याला क्रोध आहे की नाही असं वाटावं. असा काम, क्रोध, मद, मोह, लोभ, मत्सरापासून दूर असलेला एका अर्थाने त्याचा न्यास करण्याचा अर्थ आहे ते गुंडाळून ठेवणं सगळं, त्याला संन्याशी म्हणतात. मग इथे सांगतात की तो जर कर्म करणार नाही तर तो संन्याशी नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्याला त्या गोष्टी सिद्ध करणंसुद्धा कर्म करत नसेल तर शक्य नाही. मनुष्याच्या अंतःकरणात कर्म करण्याविषयीचा जो वेग विद्यमान असतो तो शांत करण्यासाठी कामनेचा त्याग करून कर्तव्य कर्म करणे आवश्यक आहे. कामना ठेवून कर्म करण्याने हा वेग शांत होत नाही, उलट वाढतो. कामना ठेवून आणि कामना कामनेचा त्याग करून, तर कामनेचा त्याग करण्यापेक्षा त्या कामनेतून जे निर्माण होणारं फळ आहे, लक्षात घ्या, त्या फळाचाच हेतू होऊ नको म्हणतात. खूप सूक्ष्मतेने सांगितलं आहे त्यांनी. कामनेचा किंवा या सगळ्या गोष्टींचा त्याग करण्यामागची जी मूळ भूमिका आहे तर ती त्या वस्तूमध्ये, त्या फळामध्ये असलेला हेतू न होणं ही महत्त्वाची गोष्ट आहे फारच. मा कर्म फल हेतुर्भव, कर्माच्या फळाचा हेतू होऊ नकोस म्हणतात. आपण हे सूक्ष्मतेने समजून घेतलं पाहिजे. इथे कर्माचा त्याग करायला सांगितलंय का? नाही. फळाचा त्याग करायला सांगितलंय का? नाही. कामनेचा त्याग करायला सांगितलंय का? नाही. त्याच्या हेतूचा त्याग करायला सांगितलंय.
खूप सूक्ष्मतेने कर्माचा त्याग करणं आवश्यक आहे. म्हणजे दरवेळेला कामना आणि कर्माचा संघाचा त्याग याचा अर्थ त्या फळाच्या हेतू, आपण जे झालेलो आहोत त्या फळाचा हेतूच बनून बसतो, तो हेतू होणं त्याचा त्याग केला पाहिजे. नैष्कर्म्यम अशृणुते या पदांचा आशय असा आहे की कर्मयोगाचे आचरण करणारा मनुष्य कर्मांना करीत असतानाच निष्कर्मतेला प्राप्त होतो. कर्मांना करत असतानाच प्राप्त होतो. निष्कर्म झाल्यानंतर सुद्धा त्याचं कर्म थांबत नाही. तुम्ही कुणाचे कार्य करता म्हणून मी जे एक छोटी पुस्तिका लिहिलेली आहे त्यामध्ये तुम्हाला हे सापडेल सगळं की नेमकं काय आहे कर्म, आणि कर्माचा त्याग झाल्यानंतर सुद्धा मनुष्य जो कर्म करत राहतो त्याच्या कर्माला काय म्हणतात, ते निष्कर्म कर्म म्हणजे काय आहे, तुकाराम महाराज ज्याला उपकार म्हणतात तो काय आहे. मी फक्त हमाल आहे, मी काम करतोय, दिसतोय तुम्हाला फक्त, पण मी कुणाचा तरी दुसऱ्याचा हमाल आहे, पंढरीनाथाचा. असं तुकाराम महाराज का म्हणतात हे कळेल. अशा गोष्टी अनंत आहेत, आपल्या लक्षात घेतलं पाहिजे. निष्कर्म जे आहे ते त्या फळाचा, त्या फळाच्या हेतूचा त्याग करणं आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. या पदाचा आशय काय आहे की कर्मयोगाचे आचरण करणारा मनुष्य कर्मांना करीत असतानाच निष्कर्मतेला प्राप्त होतो. ज्या स्थितीत मनुष्याचे कर्म अकर्म होतात, अर्थात बंधनकारक राहत नाहीत, त्या स्थितीला निष्कर्मता असे म्हणतात. आता कर्म काय आहे आणि अकर्म काय आहे हे आपण पाहणार आहोत. कर्मच अकर्म केव्हा होतं, म्हणजे करून सुद्धा न करणं काय आहे नेमकं, सगळ्यात असून सुद्धा कशात नसणं काय आहे नेमकं, ते याच तिसऱ्या अध्यायामध्ये आपल्याला ऐकायला मिळणार आहे. तुम्हाला मागचे अध्याय वाचलेत, त्याला वाटलं असेल की आता आपल्याला सगळं कळालं, पण प्रत्येक पुढचा येणारा श्लोक असं आपल्याला सांगत असतो की अजून काहीच कळालं नाही. पहा, कामनारहित होऊन गेल्या केल्या गेलेल्या कर्मात फळ देण्याच्या शक्तीचा असा अभाव होतो जसे भाजलेल्या किंवा उकळलेल्या बीजात अंकुरण क्षमता संपूर्णपणे नष्ट होते. काय होतं? कामनारहित होऊन केलेल्या कर्माच्या फळात फळ देण्याच्या शक्तीचा अभाव होतो. आता असं नाही आहे, असं नाही आहे, फळ देण्याच्या शक्तीचा अभाव नाही होत, होऊ शकत नाही. हे चुकीचं, म्हणजे पूर्ण चुकीचं, शंभर टक्के चुकीचं इंटरप्रिटेशन आहे. केलेल्या कर्माचं फळ हे निश्चित मिळणार हे लक्षात ठेवा, परंतु त्या फळाच्या ज्यावेळेला हेतूमध्ये आपण गुंतलेलो नसतो तेव्हा त्या फळाचे परिणाम जे चांगले किंवा वाईट, जय आणि अपजयाच्या, सुख आणि दुःखाच्या रूपाने होणारे आहेत, त्यांचा परिणाम आपल्यावर होत नाही हे निश्चित.
ते अकर्म आहे. त्याच्यात बीज <laughs> आता भाजलेलं बी आणि उकळलेलं बी हे अंकुरणार नाहीच, तो काही प्रश्नच नाही आहे. म्हणून निष्काम कर्म करणाऱ्या मनुष्याच्या कर्मात पुन्हा जन्ममरणाच्या चक्रामध्ये भ्रमण करण्याची शक्ती राहत नाही. हे बरोबर. जेव्हा संपूर्ण कर्म दुसऱ्याच्या सेवेसाठीच केले जातील, आपल्यासाठी नव्हे, तेव्हाच कामनेचा त्याग होऊ शकतो. कारण संपूर्ण कर्मांचा संबंध संसाराशी आहे आणि आपला स्वरूपाचा संबंध परमात्म्याशी आहे. आपल्याशी कर्माचा संबंध नाहीच. म्हणून जोपर्यंत आपल्यासाठी कर्म केले जातील तोपर्यंत कामनेचा त्याग होणार नाही आणि जोपर्यंत कामनेचा त्याग होणार नाही तोपर्यंत निष्कर्मता प्राप्त होणार नाही. पुढे पुढे लक्षात घ्या, पुढे नाही, याच ठिकाणी स्वामी इथे जसं सांगतात तेच पुढच्या दोन परिच्छेदामध्ये परत वेगळं सांगतील. दुसऱ्याच्या सेवेमध्ये लावलं पाहिजे, आपल्या सेवेमध्ये नाही लावलं पाहिजे. आता आपल्याची सेवा, आपली सेवा म्हणजे काय? आपलं दुसरं काय म्हटलेलं आहे? अहो, या शरीराला जिथे परकं म्हटलेलं आहे तिथे सगळंच परकं आहे. मग आपली म्हणजे कुणाची? आत्म्याची सेवा नाही करायची म्हणतात, दुसऱ्याची सेवा म्हणजे शरीराची सेवा करायची म्हणतात. म्हणजे नेमकं म्हणायचं तरी काय आहे तुम्हाला? आणि मनुष्य तर आपल्या शरीरावर प्रेम करतच असतो, आत्म्याचं त्याला भानच असत नाही. अशा परिस्थितीमध्ये आपलं म्हणायचं कशाला आणि परकं म्हणायचं कशाला? आणि मग इथे जे म्हटलेलं आहे की आपल्याशी कर्माचा संबंधच नाही, आपल्याशी म्हणजे कोणाशी? आत्म्याशी की शरीराशी? म्हणून जोपर्यंत आपल्यासाठी कर्म केले जातील तोपर्यंत कामनेचा त्याग होणार नाही. आता इथे जे आपल्यासाठी कर्म म्हटले ते म्हणजे कोणासाठी नेमकं? आपल्यासाठी म्हणजे. आणि जोपर्यंत कामनेचा त्याग होणार नाही तोपर्यंत निष्कामता कर्मता प्राप्त होणार नाही, हे जे म्हटलेलं आहे त्या कामनेचा त्याग नेमका करायचा कोणी आहे? न च संन्यसनादेव सिद्धी समाधी गच्छती. या श्लोकाच्या पूर्वार्धात भगवंतांनी कर्मयोगाच्या दृष्टीने म्हटले आहे की कर्माचा आरंभ केल्याशिवाय कर्मयोगाला निष्कर्मतेची प्राप्ती होत नाही. आता इथे पहा, आता श्लोकाच्या उत्तरार्धात सांख्ययोगाच्या दृष्टीने म्हणतात की केवळ कर्मांचा स्वरूपाने त्याग केल्याने सांख्ययोगाला सिद्धी अर्थात नैष्कर्मतेची प्राप्ती होत नाही. स्वरूपाने नाही, तो मनातून त्याग पाहिजे. सिद्धीच्या प्राप्तीसाठी त्याला कर्तेपणाचा म्हणजे अहमता त्याग करणे आवश्यक आहे. म्हणून सांख्ययोगासाठी कर्मांचा स्वरूपाने त्याग करणे मुख्य नाही, तर अहमतेचा त्याग करणेच मुख्य आहे. सांख्ययोगात कर्म केलेही जाऊ शकतात आणि काही सीमेपर्यंत कर्मांचा त्यागही केला जाऊ शकतो, परंतु कर्मयोगात सिद्धिप्राप्तीसाठी कर्म करणे आवश्यक असते.
आता इथे म्हणतात की सांख्ययोगात कर्म केलेही जाऊ शकतात आणि काही सीमेपर्यंत कर्मांचा त्यागही केला जाऊ शकतो. कुठल्याच क्षणी पुढच्या श्लोकामध्ये आपण हे शिकू, मी सांगण्यापेक्षा भगवंत सांगतील. गीता सहावा अध्याय श्लोक तिसरा याच्यामध्ये कर्मयोगात सिद्धी प्राप्त करण्यासाठी कर्म करावे लागेल म्हणून सांगितलेलं आहे. आता या श्लोकाच्या संदर्भात स्वामीजी एक मार्मिक गोष्ट सांगतात, ती अशी आहे की श्रीमद भगवद्गीता मनुष्याला व्यवहारात परमार्थ सिद्ध कसा करावा ही कला शिकवते. तिचा आशय कर्तव्य कर्म करविण्यात आहे, त्याग करविण्यात नाही. म्हणून भगवान कर्मयोग आणि ज्ञानयोग दोन्हीही साधनात कर्म करण्याविषयी सांगतात. ही एक स्वाभाविक गोष्ट आहे की जेव्हा साधक आपले कल्याण इच्छितो तेव्हा तो सांसारिक कर्माविषयी उद्विग्न होतो आणि त्यापासून अलिप्त होऊ इच्छितो. याच कारणाने अर्जुना ही अर्जुनही कर्माविषयी उद्विग्न होऊन भगवंताला प्रश्न करतात की जर कर्मयोग आणि ज्ञानयोग या दोन्हीही साधनांचे तात्पर्य समतेशी आहे तर मग आपण कर्म करण्याविषयी का सांगत आहात? मला युद्धासारख्या घोर कर्मात का प्रवृत्त करीत आहात? परंतु भगवंतांनी दोन्हीही प्रकारच्या साधनातून अर्जुनाला कर्म करण्याची आज्ञा दिली आहे. जसे कर्मयोगात योगस्थ कुरु कर्माणि अध्याय दुसरा श्लोक अठ्ठेचाळीसावा आणि सांख्ययोगात तस्मात् युध्यस्व भारत अध्याय दुसरा श्लोक अठ्ठेचाळीसावा. यावरून सिद्ध होते की भगवंताचा अभिप्राय कर्मांचा स्वरूपाने त्याग करण्याविषयी किंवा करविण्याविषयी नाही तर कर्म करविण्यात आहे. मात्र कर्मामध्ये जो विषारी अंश, कामना, ममता आणि आसक्ती आहे त्यांचा त्याग करूनच कर्म करण्याची आज्ञा देतात. हे खूप महत्त्वाचं आहे. यातला कर्माचा स्वरूपतः त्याग करण्यापेक्षा साधकाने त्यांच्याशी आपला संबंध विच्छेद करून घ्यावा. कर्मयोगी निस्वार्थ भावाने कर्म करीत असताना शरीर, इंद्रिये, मन, बुद्धी, पदार्थ इत्यादींना संसाराच्या वस्तू समजून संसाराच्या सेवेमध्ये लावतो आणि कर्म तसेच पदार्थाशी आपला काहीही संबंध नाही असे समजतो. हे समजणं यातलं मानणं महत्त्वाचं आहे, लक्षात घेतलं पाहिजे. ज्या गोष्टी मानीव असतात त्या मानूनच त्यागता येतात. हे माझं आहे आणि हे माझं नाही. आपण जे मिळवलेलं आहे ते अशा पद्धतीने ते बाजूला ठेवता आलं पाहिजे, हा विषय आहे. ज्ञानयोगात सत असतच्या विवेकाची प्रधानता असते, म्हणून ज्ञानयोगी असे समजतो की गुणच गुणात वर्तन करीत आहेत, अर्थात शरीर, इंद्रिये, मन, बुद्धी इत्यादीकडूनच कर्म होत आहेत. माझ्या कर्माशी मुळीच संबंध नाही. अध्याय तिसरा श्लोक अठ्ठावीसावा, अध्याय पाचवा श्लोक आठवा आणि नवावा. बहुतेक सर्व साधकांच्या अनुभवाची गोष्ट अशी आहे की कल्याणाची उत्कट अभिलाषा जागृत होताच कर्म, पदार्थ आणि व्यक्ती म्हणजे परिवार याबद्दल त्याला अरुची होऊ लागते.
परंतु प्रत्यक्षात देहाशी घनिष्ठ संबंध असल्याने आराम विश्रामाची इच्छा राहते, जी साधकाच्या उन्नतीत बाधक आहे. या ठिकाणी अरुची होणं एक भाग आपल्याला आध्यात्मिकदृष्ट्या मांडलेला भाग आहे, हे लक्षात घ्या. उलट पक्षी खूप करुणा, खूप दया, खूप प्रेम निर्माण होतं, हे मी तुम्हाला सांगतो. आणि फक्त घरच्यांच्याबद्दल नव्हे, सगळ्याच विश्वाबद्दल ही गोष्ट ह्यातली जास्त महत्त्वाची आहे. परंतु प्रत्यक्षात देहाशी घनिष्ठ संबंध असल्याने आराम विश्रामाची इच्छा राहते, जी साधकाच्या उन्नतीत बाधक आहे. साधकांच्या मनात असा भाव असतो की कर्म पदार्थ आणि व्यक्तीचा स्वरूपतः त्याग केल्यावरच आम्ही परमार्थ मार्गात उन्नत होऊ शकतो, परंतु वास्तविक त्यांचा स्वरूपतः त्याग न करता त्यांच्याविषयीच्या आसक्तीचा त्याग करणेच आवश्यक आहे. स्वरूपतः कुटुंबाचा त्याग नव्हे, तर कुटुंबाविषयी आसक्तीचा त्याग. सांख्ययोगात उत्कट वैराग्याशिवाय आसक्तीचा त्याग करणे कठीण जाते, परंतु कर्मयोगात मात्र वैराग्याची उणीव असली तरीही केवळ दुसऱ्यासाठी कर्म केल्याने आसक्तीचा त्याग सुगम होतो. गीतेने एकांतात राहून साधन करणाऱ्यांचाही आदर केला आहे, परंतु एकांतात सात्विक पुरुष तर साधन भजनात आपला समय व्यतीत करतो, परंतु राजस पुरुष संकल्प विकल्पात, तामस तामस पुरुष निद्रा, आळस, प्रमाद यात आपला समय खर्च करतो, जो पतन करणारा आहे. म्हणून साधकाची रुची तर एकांतातच राहण्याची असावी, अर्थात सांसारिक कर्मांचा त्याग करून पारमार्थिक कार्य करण्यातच त्यांची प्रवृत्ती असावी, परंतु कर्तव्य रूपाने जे कर्म समोर येईल ते त्याने तत्परतेने केले पाहिजे. त्या कर्मात त्याची आसक्ती, आता इतकी बुद्धी होण्याचं म्हणजे मी ज्ञानी आहे की भक्त आहे की आणि काय कर्मयोगी आहे हे समजून घेण्यापेक्षा पहिल्यांदाच सांगितलं की स्वधर्माचं पालन करा. स्वधर्माचं पालन स्वधर्माचं पालन करत असताना निधन जरी झालं तरी ते श्रेयस्कर आहे, तर इथे सगळ्या शंका मिटून जातात. पहा, परंतु कर्तव्यरूपाने जे कर्म समोर येईल ते त्याने तत्परतेने केले पाहिजे. त्या कर्मात त्याची आसक्ती असू नये, जनसमुदायाविषयीही आसक्ती असू नये आणि कर्म न करण्यातही आसक्ती असू नये. कोठेही आसक्ती न राहिल्यास साधकाचे कल्याण तर फार लवकर होते. वास्तविक पाहता शरीराला एकांतात घेऊन जाण्यासही एकांत समजणे चुकीचे आहे, कारण शरीर संसाराचाच एक अंश आहे. म्हणून शरीराशी संबंध विच्छेद होणे अर्थात त्याच्याविषयी अहंता, ममता न राहणे हा वास्तविक एकांत आहे. आता भगवान श्रीकृष्ण काय आहेत हे समजायला पाहिजे, राम प्रभू रामचंद्र काय आहेत हे समजायला पाहिजे, भगवान शिवशंकर काय आहे ते समजायला पाहिजे. पत्नीनी पतीचा अपमान झाला म्हणून बापानीच चालू केलेल्या आरंभाच्या यज्ञामध्ये उडी मारली.
उडी मारली, तिचं मृत्यू झाला त्याच्यामध्ये. सतीमाता जी पार्वती आधीच्या जन्मातली होती, तिचं शव घेऊन भगवान शिवशंकर संपूर्ण पृथ्वीचा प्रवास, साडेतीन ठिकाणी ते देह पडले, साडेतीन शक्तिपीठं तिथे निर्माण झाले. अनेक उपशक्तिपीठं जी आहेत ती विष्णूच्या चक्रामुळे निर्माण केले, ते देहाचे अनेक तुकडे केले त्यांनी आणि ती तिथे त्रेपन्न चोपन्न शक्तिपीठं तयार झाली आई जगदंबेची. आपल्याला हे समजायला पाहिजे या गोष्टी. वैराग्य आहे. आता शिवासारखा कोण दुसरा वैराग्य आहे? प्रभू रामचंद्र सीतेचा ज्यावेळेला दर्शन होत नाही, तिचं अपहरण झालं ते कळतं, वेली लतांना लिपटून रडलेले आहेत, फळांना फुलांना फुलपाखरांना विचारले कुठे आहे माझी सीता, पाहिलीत का तुम्ही म्हणून. हे प्रेमाचे उत्कट हे आविष्कार आहेत पहा ह्याच्यामध्ये होणारे. माणूस वृक्ष होऊन जातो, उदासीन होऊन जातो, एरंडेल प्याल्यासारखा चेहरा करून बसतो, त्याला योगी समजतात नाही. त्या चेहऱ्यावरचं हास्य नाही मावळत कधी, त्याला योगी म्हणतात. सगळ्या त्याच्या दृष्टीमध्ये सगळ्यांच्यासाठी प्रेम असतं, त्याला योगी म्हणतात. शिष्टपणाने डोळे मिटून जो हाताच्या मुद्रा करून बसलेला असतो, नाही, त्याला नाही म्हणू शकत योगी. श्रीकृष्णाचं काय आहे? अतीव प्रेम केलेलं आहे. संपूर्ण महाभारत युद्धामध्ये जरी एक अठरा दिवसांचा विषय घेतला, हे सगळे थकून भागून झोपी जायचे, हे अश्वशाळेत जायचे, घोड्यांना काय लागलं का बाबा, कुठे जखम झाली, स्वतःच्या हाताने धूत पुसत, त्याला मलम लावत, त्यांना चारा खाऊ घालत, खरारा करत, ते सगळेच्या सगळे दिवस भगवान श्रीकृष्ण झोपलेले नाहीत युद्धाचे. प्राण्यांवर प्रेम केले युद्धामध्ये त्यांनी, सैनिकांचीच नव्हे तर प्राण्यांची सुद्धा विचारपूस केले, प्राण्यांची सेवा केली त्यांनी. हे केवढं मोठं कारुण्य आहे मनामध्ये निर्माण होतं. एकनाथ महाराज जेवायला बसले त्या वाळवंटामध्ये नदीच्या, आणि एक कुत्रा आला भुकेलेला आणि त्यांनी नकळत त्यांच्या त्या ताटातली एक भाकरी ओढली आणि तो भाकरी तोंडात घेऊन तो कुत्रा पळायला लागला. एकनाथ महाराजांच्या ते लक्षात आलं, त्यांनी तुपाची वाटी घेतली हातामध्ये आणि त्या कुत्र्याच्या मागे पळायला लागले. म्हणायला लागले की भगवंता, कोरडी भाकरी खाऊ नको, तूप लावून खा. आणि हे कसं होऊ शकतं? आसक्तीचा त्यागचा अर्थ हा नव्हे, प्रेम आणि ह्या भावनांचा त्याग नव्हे, हे समजून घेतलं पाहिजे. गीतेने एकांतात राहून साधन करणाऱ्यांचा सुद्धा आदर केलेला आहे. पहा, पण तसं एकांतात राहणं म्हणजे साधना नव्हे. परिशिष्ट भाव असा आहे की जे आपले आहे, आपल्यात आहे आणि आत्ता आहे त्या तत्वाची प्राप्ती काही केल्याने होत नाही, कारण त्याची अप्राप्ती कधीच होत नाही. आपण काही करू मग त्याची प्राप्ती होईल हा भाव देहाभिमानाला पुष्ट करणारा आहे. प्रत्येक क्रियेचा आरंभ आणि अंत होतो, म्हणून क्रिया करण्याने त्याची प्राप्ती होईल. जो विद्यमान नाही, जो विद्यमानच नाही आहे त्याची प्राप्ती तुम्ही काहीतरी केलं तर होईल. जे नित्य प्राप्त आहे त्याच्यासाठी काही न करणं आवश्यक आहे आणि ते न करणं म्हणजे बाह्यरूपाने नव्हे. बाह्यरूपाने तुम्हाला सगळ्याच क्रिया, सगळीच कर्म करावी लागतील. आतून त्या कर्माच्या हेतूला तुम्ही बादलले जाऊन म्हणजे बाध्य होऊ नका, तेव्हा ते कर्म अकर्म होईल. पहा, परंतु प्रकृतीशी संबंध झाल्यामुळे प्रत्येक प्राण्यात क्रियेचा वेग राहतो, जो त्याला क्रियारहित होऊ देत नाही. क्रियेचा वेग शांत करण्यासाठी हे आवश्यक आहे की जे करावयास नको ते करू नये आणि जे केले पाहिजे ते निर्मम आणि निष्काम होऊन करावे. अर्थात आपल्यासाठी काहीही करू नये, तर केवळ दुसऱ्याच्या हितासाठी करावे. पहा, आपल्यासाठी क्रिया करण्याने क्रियेचा वेग कधीही समाप्त होणार नाही, कारण आपले स्वरूप नित्य आहे आणि कर्म नित्य आहे. म्हणून निष्काम भावाने दुसऱ्याच्या हितासाठी कर्म केल्याने क्रियेचा वेग शांत होतो आणि प्रकृतीशी संबंध विच्छेद होतो आणि सर्व देशात, कालात इत्यादी विद्यमान असणारे परमात्मतत्व प्रगट होईल, त्याचा अनुभव होईल. पहा, जे आधी आहे ते अनुभवायला येईल म्हणून सांगतात. जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.